गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणूक दरम्यान अनेक इच्छुक उमेदवार आपणास अर्ज दाखल करताना दिसत आहेत. याच अनुषंगाने नेमकी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची त्यांची भूमिका काय आहे हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
आज प्रभाग क्रमांक दोनमधून युवा युवा उमेदवार अमोल कोरवी यांनी भव्य असे शक्ती प्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केलेला आहे. स्वतः अमोल कोरवी आपल्यासोबत आहेत. अ, अमोल साहेब नमस्कार, काय सांगाल, आज भव्य असं युवा आणि शक्ती प्रदर्शन करत तुम्ही फॉर्म भरलेला आहे, काय वाटतं?
प्रथम सर्वांना नमस्कार. हे खरं तर शक्ती प्रदर्शन नाही आहे, हे लोकांचं माझ्यावरचं प्रेम आहे.
हां
फक्त मी पोस्ट टाकली होती की आपण शनिवारी फॉर्म भरायचा आहे, म्हणजे असं कुठे हे नव्हतं की या वगैरे असं कोणाला सांगत होतं.
हां
फॉर्म भरणाऱ्या गल्लीतल्या पोरांनी वगैरे त्याला मग सगळ्यांना गोळा केलं.
हां हां बरोबर.
शक्ती प्रदर्शनसाठी करायची नाही, आपल्या नावातच शक्ती आहे, त्यामुळे शक्ती प्रदर्शन करायची गरज नाही आपल्याला.
बरोबर. हां
आणि हे युवकांचं प्रेम आहे, आमच्या भागातील लोकांचं प्रेम आहे.
हां हां हां
आणि ही इलेक्शन खरं तर आमच्या भागातील नागरिकांची आहे.
हां
मी पहिला माझा हायलाईट डायलॉग आहे की ही लढाई माझी नाही, माझ्यासोबत फिरणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांची, आमच्या भागाच्या विकासासाठी आणि माझ्या भा प्रभागातील नागरिकांची आहे.
बरोबर. हां हां
त्या लोकांनी मला ही शक्ती दिल्या आणि त्यातनं आज हे शक्ती प्रदर्शन घडले.
हां बरोबर. मग तुम्ही बोलता आज लोकांनी शक्ती दिली, मग शक्तीचा हा प्रतिसाद कितपत कन्वर्ट होईल?
कन्वर्ट म्हणजे आता कसं आहे, प्रभाग दोनमध्ये की नाही माझ्या मते दहा पंधरा वर्षापूर्वीपासून बाहेरचे उमेदवार निवडून दिले की हा नाही तर तो, तो नाही तर हा काहीतरी विकास करेल म्हणून.
हां हं.
पण आज का अखेर इतिहास असा आहे की एकाने सुद्धा प्रगती केली नाही किंवा बदल घडवला नाही.
बरोबर.
त्यामुळं लोकांचा प्रतिसाद असा आहे की काय व्हायचं होऊ दे, कोण किती पण मॅनेजमेंट करून दे, काय पण कॉम्प्रोमाइज करू दे, पण जेव्हा बटन दाबायची वेळ येईल तेव्हा आपल्या प्रभागातल्या माणसाचं बटन दाबणार ही माझी खात्री आहे.
हं. हां हां आज तर तुम्ही अर्ज दाखल केला, पण ह्याच्या पुढे आता माघार काय काय घेणार असं काय आहे?
माघार हे आमच्या रक्तातच नाही.
बरोबर, म्हणजे माघार घेणार नाही.
एखादं आम्ही हे म्हणजे काय एखादं ध्येय आम्ही ठरवलं तर ध्येय पूर्ण केल्याशिवाय आम्ही थांबत नाही.
हां
मग ती कोणतीही गोष्ट असू दे, त्यात आम्ही माघार कधी घेत नाही.
हां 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 बरोबर.
आणि ह्या क्षेत्रात तर कधी माघार घेणार नाही. आणि राहिलं हार जीत, ही लढाई नागरिकांची आहे, त्यामुळे हरलो तरी पण नागरिक हरतील.
हां हं. बरोबर
हां, आणि हा विकासासाठी लढा चालू आहे, लढाई विकासाची आहे.
बरोबर बरोबर. हां
त्यामुळे शंभर टक्के विकासासाठी लोक नक्कीच मला निवडून आणतील आणि विकास घडणार आहे, बदल होणार आहे.
हं. हां
हां, त्यामुळे नागरिक नक्की मला मतदान करून निवडून आणतील.
धन्यवाद.